नमस्कार. हो का, मी चालली बाहेर. हो का, मी भेंड्या लावलेल्या मध्ये हो, हे आलेत आता फुलं यायला लागली ते. ह्या देशी भेंड्या पा पांढऱ्या. हो का, बघितल्या भेंड्या आमच्या, बघितल्या कशा आहेत त्या भेंड्या. हो का, ही प्राजक्ताचं झाड. रोज मी फुलं ह्याची गोळा करते. तिथं लय गवत वाढलं होतं, फवारा मारला. हो का, फवारा गवत वाळलं आता कोरपड. हे घेवड्याचं वेल आहे आणि सगळं त्याला चुट्ट तुडतुडे खाऊन चाललेत सगळे. हो का भेंड्या बघितलं भेंड्या. चालले जरा बाहेर. हे आळू लई मोठी पाणी येत होती म्हणून खुडून टाकली. हो का, खुडून टाकली. स्वच्छ पाण्यावरली आळू आहे देशी. लिंबुनीचं झाड आमचं. हो का, काहीतरी मला दिसतंय. बघितलं भारद्वाज पक्षी. हो का, कसा हळूच चाललाय. त्यांची केळीची बाग. सगळ्या ह्याच्यात माझी चावी घ्यायची मी विसरले की. मागच्या गेटची चावी राहिली इथंच. हे चिक्कूची झाड आमची. मी रोज इथंच उन्हाळ्यात काढायची व्हिडिओ. हे प्राजक्ताचं झाड केवढं मोठं आलं आहे बघा. आता काय जरी झालं ना तरी त्याला तिकडं ओढून बांधलं चिक्कूच्या झाडाला तरी इकडंच कलतंय. त्याचं सत्वच आहे. भारद्वाज पक्षी.
कुठे चालला बाळा? तो वर गेला. दिसतोय का तुम्हाला? अंधार आहे, दिसतोय का नाही काय माहिती. एवढं चिक्कूचं झाड मोठं आहे. ही माझी केळीची बाग, तीनच खुटं लावली होती आणून कोरोनात, एवढी आली. बघा नारळाला नारळ माहिती किती आलेत नारळ. हे बेलाचं झाड, हे बेलाचं झाड आहे बघा, देशी बेल आहे. ही माझ्या सासऱ्यानं कोकणातनं बेल आणलं होतं. माझे सासरे घोंगडी चादरीचे व्यापारी होते ना, तर कोकणातनं बेल आणला होता, देशी बेल. बघितला हो का? चिक्कूला पण आता फुलं भरपूर यायला लागली, ती घसच्या घस येणार आता हे बघा. ती बेलाचं झाड मोठं होतं, तिथं वाळ कोणी काय केलं कोणास ठाऊक, का नजर लागली काय माहिती. हो का, हे झाड वाळलं, खाली फुटून आले, खाली फुटून आले, पण ही वरचं वाळलं. कशानं वाळलं कोणास ठाऊक, इतकं छान होतं की नाही विचारू नका. हे पेरूचं झाड, पेरू, हे आंबा मी देव उन्हाळ्यात बसत होती ती, हात मोडल्यावर मी ह्या सावलीला येऊन बसायचे, नजर राखत. ह्या चावी पडली. हो का? आमची बाग आहे तोपर्यंत बागेकडे बघा. आंब्याचं झाड आहे इथे. हे सीताफळाचं झाड आहे, सीताफळाचं, सीताफळ भरपूर लागले त्याला. तर बोर आहे बघितलं आमच्या आंब्याच्या झाडाखाली मोगरा. एक चक्कर मारली बागेत एवढेच पाच मिनिटात.
चला तर मग मी चालली बाहेर, जरा माझं काम आहे. मागच्या गेटने मागं तिथंच जायचं ह्या बिल्डिंगमध्ये, त्या मोठ्या बिल्डिंगच्या तिथं माझं थोडं काम आहे म्हणून. पूर्ण व्हिडिओ बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. काय चुकलं असेल तर सांगा मला. बाय.